नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. आपल्याकडे एक म्हण वापरली जाते, हत्ती गेला आणि शेपूट अडकलं. असे प्रसंग होतात आयुष्यामध्ये, असे प्रसंग येतात. एखादी समस्या सुटताना त्याला जो एक वेळ लागतो ना, त्याला वेळ अधिक लागायला लागला की मग हे शब्दप्रयोग केले जातात, अरे हत्ती गेला आणि शेपूट अडकला. आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांचेही जागा वाटपाचे हत्ती बऱ्यापैकी बाहेर पडलेत आणि दोघांचेही शेपटे अडकलेले आहेत. बघा आता सांगली, भिवंडी आणि मुंबईतल्या दोन जागा यावरनं घमासान सुरू आहे. उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकमेकावरती तोंडसुख घेत आहेत. म्हणजे संजय राऊत तर असं म्हणाले, एका जागेसाठी काँग्रेस पंतप्रधानाची एकूण आता पंतप्रधानपद जे मिळणार ते घालवणार आहे का? म्हणजे काय वाटेल ते झालं तरी आम्ही सांगलीची जागा सोडणार नाही. म्हणजे बसमध्ये बसमध्ये आपण बघतो विदाऊट रिझर्वेशनच्या ज्या बसेस असतात ना, जागा धरण्याच्या पद्धतीत कसं आहे की मध्ये घुसायचं किंवा खिडकीतनं रुमाल टाकायचा आणि मी जागा धरली आहे, आता मला माहीत नाही. दुसरा समजा जर रिझर्वेशन केलेला माणूस जरी आला, मला माहीत नाही, जागा माझी आहे. आता या पद्धतीनं हे सगळे घटक पक्ष नावं जाहीर करतात आणि जाहीर करून खरं म्हणजे सर्वांना विश्वासात घेऊन सर्वांनी मिळून हे करायला पाहिजे, पण विश्वासात न घेता जागा वाटप झालं की त्याचं काय होतं हे याचं उत्तम उदाहरण आहे. म्हणजे कोल्हापूरची जागा आम्ही तुम्हाला दिली, सांगलीची जागा आम्हाला पाहिजे. मग पवार गट बघा, आता हे सर्वात ज्येष्ठ नेते आहेत शरद पवार, तरी तेही तिढा सोडवू शकत नाहीत भिवंडी जागेचा. असं महाविकास आघाडीमध्ये अनेक जागांवरून आपापसातले वाद आहेत. तेच महायुतीत आहे. म्हणजे महायुतीत असं वाटलं होतं की महायुतीचं जागा वाटप लवकर होईल, आता नमनालाच घडाभर आहे. बघा, प्रत्येक ठिकाणी धाराशिवची जागा, मूळ जागा शिवसेनेची, आता त्या शिंदेच्या सेनेकडे माणसं नाहीत, भाजपवाले क्लेम करतायत. राष्ट्रवादीच्या जागा दुसरीकडच्या ज्या त्यांच्या हक्काच्या जिथं दावेदारी होती, साताऱ्याची जागा सोडली, मग त्यांना कुठल्या तरी जागा द्यायला पाहिजेत ना, मग ते दावेदारी करतायत आम्हाला धाराशिवची जागा द्या. मग धाराशिवची जागा सोडली तर उमेदवार नाही, मग उमेदवारही द्या.
अशा सगळ्या गोष्टी चालल्यात. आणि म्हणजे काही जागेवरती तर शेवटच्या क्षणापर्यंत नाशिकची जागा आहे, हेमंत गोडसे विद्यमान खासदार आहेत, त्यांना ती जागा पाहिजे आणि राष्ट्रवादीला जागा द्यायची आहे, कारण तिकडे तीन आमदार राष्ट्रवादीचे आहेत, तीन आमदार भाजपचे आहेत, तिथं शिवसेनेचा शिंदेगटला आमदारच नाही आहे. आणि त्यामुळं मग पुढे लोकसभा लढवायची असेल तर मग आम्हाला द्या ना, आमची ताकद आहे. अशा सगळ्या गोष्टी तिकडे सुरू आहेत आणि त्यातला अजून तिढा सुटत नाही, शेपूट अडकलेला आहे. मग हे शेपूट अडकलेलं नारायण राणेची जागा आहे, ती शेपूट अडकलं आहे कारण उदय सामंत मंत्री, त्यांचे बंधू किरण सामंत यांना तिथून उभं राहायचं आहे. अशा ह्या सगळ्या गोष्टी आणि प्रत्येकजण ही जागा आमचीच आहे, आम्ही जागा सोडणार नाही. म्हणजे संभाजीनगरची जागा आहे, ठाण्याची जागा आहे, कल्याणची जागा आहे. आता ठाणे कल्याण ह्या दोन जागा शिवसेना शिंदे गटाकडे, म्हणजे तिकडे मुख्यमंत्रीच आहेत, त्यांची प्रतिष्ठेची जागा आहे, त्यामुळे ती जागा त्यांना द्यायची, असा सगळा घोळ सुरू आहे. मुद्दा काय आहे की आता निवडणुकीचा पहिल्या टप्प्याचा एकदम प्रचाराने वेग घेतला आहे, अजूनही जागा वाटप पूर्ण राज्याचं झालेलं नाही. सांगितलं काय जात आहे, आम्ही टप्प्याटप्प्याने, आता मग काय करू की पहिल्या टप्प्यातलं क्लिअर केलं ना, दुसऱ्या टप्प्याच्या जागेचे उमेदवारी अर्ज भरण्याच्या अगोदर ते पण क्लिअर करू, आणि मग जसं जसं उशीर होते ना तिकडे मागच्या जागा अजून त्याला वेळ आहे ना, मग ते बघू नंतर, असं एकदम पेंडिंग ठेवण्याचं काम हे सुरू आहे. आणि काय होतं बघा की आता जळगावमध्ये उन्मेष पाटील यांच्याऐवजी तिकडे स्मिता वाघांना तिकीट दिलं. उन्मेष पाटील नाराज होते, ते चार दिवस गप्प बसले. आता अचानकपणे ते शिवसेना उबाठाकडे जात आहेत. संजय राऊतांची भेट घेतली, उद्धव ठाकरेंची भेट घेतली, कदाचित ते पुन्हा उमेदवार असतील. असं हे जे सगळे नाराजांचं म्हणजे आपण पाहतो ना हो, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकामध्ये कसं असतं, अनेक जण अर्ज भरतात, अपक्षाचे अर्ज भरलेले असतात आणि मग काढायच्या वेळेला जे सुरू होतं ना सगळं, मग कोणाला द्यायचं तिकीट कोणाला नाही, असे जे गोंधळ होतात ना ऐन वेळेला निर्णय करण्याचे, तसं वाट बघतायत. तिथं तुम्ही आहे त्या माणसालाच तिकीट देणार आहात का दुसऱ्याला देणार आहात, मग दुसऱ्याला दिलं तर जो नाराज आहे तो आपल्याकडे स्वाभाविक येईल, मग आपण त्याला तिकीट देऊ. म्हणजे ताकद असो नाहीतर ताकद नसो, अशा सगळ्या खेळी खेळल्या जातात आणि त्याचाच हा भाग आहे. जागा वाटप लवकर न होण्यामध्ये ही एक प्रमुख अडसर आहे. काय आहे की निवडणुकीच्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा तोच असतो की तुम्ही जागा वाटपामध्ये जागा कोणाला देता, उमेदवार कोण आहेत, लोक उमेदवार बघतात, कुठला पक्ष लढवतो याच्यापेक्षा उमेदवार बघतात, पक्ष तर असतोच. आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये प्रतिष्ठापणाला आहे.
इकडे महायुती दावा करते आहे अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीस जागेवरती आमचे उमेदवार निवडून येतील. आणि या उलट महाविकास आघाडीवाले पण असंच म्हणतायत की आम्ही अधिकाधिक जागा, म्हणजे सर्वेमधून सांगितले आम्हाला बावीस जागा. मग विशंभर चौधरीसारखी माणसं म्हणतात की अडतीस जागा तरी किमान येतील. आता त्यांचा काय संबंध आहे बरं, राजकारणाचा संबंध आहे का, काय केलंय काय त्यांनी, हे महाराष्ट्राच्या राजकारणावरती भाष्य करणारे लोक असं सगळं चाललेलं असतं. आणि हे निवडणुकीच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी होत असतात. प्रत्येकजण म्हणजे ज्याचं डिपॉझिट जप्त होईल अशी स्थिती असते, असे माणसं देखील मी पाच लाखांनी निवडून येतो असा दावा करतात. आता अमरावतीमध्ये बघा, बच्चू कडूंनी ऐन वेळेला भूमिका बदलत तिकडे निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी सांगितलं की आमचा उमेदवार असेल, महायुतीमध्ये आम्हाला ठेवायचं का नाही हे ठरवावं म्हणे मुख्यमंत्र्यांनी, आम्ही या जागेवरती उमेदवार उभा करणार आणि राणांना पाडणार. मैत्रीपूर्ण लढत. आता हे एक पर्याय येतात मैत्रीपूर्ण लढतीचे. वाद मिटलेच नाही तर सांगली, भिवंडी, मुंबईतल्या दोन जागा कदाचित याच्यावरती मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. आता मैत्रीपूर्ण लढतीचे परिणाम काय असतात हे सर्वांना माहिती आहे, कारण ज्यांची मैत्री असते आणि त्यांच्यात जी लढत असते ना, मग त्यात दुसऱ्या पुढच्या उमेदवाराचं अधिक फावत असतं. हे सगळं सांगूनही झालंय, पण जर वाद मिटलेच नाही, खुमखुमीच आहे तर एकदा लढा, असेही निर्णय होऊ शकतात. झाले कसं की ह्या सगळ्या प्रकारामध्ये वंचित फॅक्टर जो आहे, मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला त्याचा मोठा फटका बसला होता. याही वेळी केवळ झुलवत ठेवलंय. प्रकाश आंबेडकरांना झुलवत ठेवण्याचं पाप संजय राऊतांनी केलं. शिवसेनेसोबत वर्षभरापूर्वी त्यांची युती झालेली होती. ती जरी मुंबई महानगरपालिकेपुरती मर्यादित असली तरी जेव्हा लोकसभेचा विषय आला तेव्हा आंबेडकरांनी असं म्हटलं होतं की तुम्ही आमची बाजू मांडा, हे तिकडे आम हो आम्ही तुमची बाजू मांडतो असं सांगितलं, फक्त आपापलं पक्क करून घेतलं, आपल्यातला वाटा द्यायचा नाही आणि प्रकाश आंबेडकराला अक्षरशः वाऱ्यावर सोडलं. आजही संजय राऊत म्हणतात आमची दारं खुली आहेत. आंबेडकर हे एकूण घटनेला बरं का एकूण संसदेच्या विषयामध्ये बाबासाहेबांनी जी भूमिका घेतली होती त्याला तडा जाईल असं काही करणार नाहीत. अरे वा, तुम्ही काही करा, तुम्ही काही तुम्हाला वाटेल मनाने तर तसं वागा, पण आंबेडकरांवरती चांगुलपणाचे आरोप करत आंबेडकर मात्र बिलकुल आमच्याच दावणीला राहतील, आम्ही कसंही वागवलं तरी, असे दिवस गेले. तो जो थाट होता ना पूर्वीच्या काळामध्ये, ज्या पद्धतीनं अस्पृश्यांना वागवलं जात होतं, अजून कदाचित त्याच धुंदीमध्ये राऊत वावरत असावेत. काळ बदललाय. अस्पृश्यता निवारणासाठी ज्या आपल्या देशामध्ये ज्या मोहिमा झाल्या ना, सगळ्यांनी मेहनत घेतली, त्याचं काहीतरी भान पाहिजे. तुम्हाला अजून असं वाटतं का की प्रकाश आंबेडकर नाक घासत तुमच्याकडे येतील? आणि त्यामुळेच प्रकाश आंबेडकरांनी अतिशय एकदम त्यांनी कणखर भूमिका घेतली आहे, एकही पाऊल मागे टाकणार नाही. तुमच्या चाली तुमच्याच पद्धतीनं तुमचे टंगडे तुमच्या गळ्यात घालत आंबेडकर बोलतायत. हो, माझी पण दारं खुली आहेत चर्चेला. आणि त्यांनी जे काँग्रेसला अडचणीत आणले ना, काँग्रेसला दाती तृण धरायची पाळी आत्ताच्या या निवडणुकीमध्ये आली आहे. सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी अवस्था काँग्रेसची झाली आहे आंबेडकरांच्या भूमिकेमुळं, कारण अतिशय योग्य भूमिका त्यांनी घेतली आहे. ह्या सगळ्या प्रकारामध्ये नेमकं करायचं काय? धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, या भूमिकेतून निर्णय होत नाहीत. आणि त्यामुळंच आत्ता दोन्ही महायुती असू दे नाही तर महाविकास आघाडी असू दे, यांचं जागा वाटप मात्र रखडलेलं आहे. हत्ती गेला आणि शेपूट अडकलं. हे शेपूट आण आणखीन किती दिवस अडकून राहणार आहे हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.